ज्यावरती खणणीचा गुन्हा टाकून ठेवलेला तर खणणीचा गुन्हा कसा टाकला आम्हाला एक इंटरनॅशनल कॉल आलाय एसीपीला इंटरनॅशनल कॉल येतोय कमाल एसीपी काय म्हणतो आम्हाला एक इंटरनॅशनल कॉल आलाय हां तर इंटरनॅशनल कॉल कसे इंटरनॅशनल हे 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 त्यांना इंटरनॅशनल बारा अंकी कॉल आलेत त्यांना इंटरनॅशनल कॉल आलेत हे हां आणि इंटरनॅशनल कॉल आल्यावर बोलतो अज्ञात व्यक्ती लाखाची खंडी मागतो अज्ञात व्यक्ती मग मा त्याच्यात माझा काय संबंध आला माझा पुरावा होता का ते सोडा माझा परंतु माझी जी आज मी एक इधवा महिला आहे मी आज लहानाची मोठी मुलगी केली माझ्या मुलीच यांनी करिअर खराब केलं मतलब मुलगीला पण के मुलगीला पर... पण खंडीच्या केसमध्ये अडकवलं त्यानंतर मी सिद्धी साहेबांकडे गेली साहेब माझ्यावर केलं ठीक आहे अत्याचार माझ्यावर केलं चालेल पण माझ्या मुलीने काय केलं तर तिथले कर्मचारी बोलतो तू ऐकतच नाही तू यांच्या त्यांच्याकडे फिरायला लागली त्यांची बदनामी करायला लागली मग त्यांनी एक ठाण्याच्या मिळेवाल्यांना अशी न्यूज दिली की काय एक महिला आहे होमगार्ड ती तर लोकांना अशी अशी ब्लॅकमेल करते का करते मेन माझ्याकडे जर यांचे पुरावे नसते यांनी माझं काय केलं नसतं तर मी यांचं नाव दिलं नसतं बरोबर कुठलीही महिला कोणाला ब्लॅकमेल करू शकत नाही आणि हे दोन एसीपी हे दोन एसीपी यांच एक बोरवलीवरन बोरवली बोरवली आणि इथून आपल्या घाटकोपर एक बांगलादेशी मुली आणतात यांचा याचा ये जो रूम आहे ना हा राहतो घाटकोपरला हा राहतो डोंबिलीला यांनी फक्त बायका यूज करण्यासाठी पार्शिक मध्ये एक रूम घेतलेला आहे टू बी एच के त्या रूम टू बी एच के मध्ये दोन बेडरूम आहे दोन ए सी आहे आणि एक दारूची कपाट आहे ड्रिंक ड्रिंक पेण्याची कपाट आहे आणि यांच्यामध्ये हे रात्रीचे बांगलादेशी लेडीज आणतात सोळा सोळा पंधरा पंधरा वर्षाच्या मुली ते पण आपल्याकडे पेनड्रायव्ह आहे ते वेळ पडला तेही मी मीडिया समोर देणार आता मी यांच्या डिपार्टमेंटची इज्जत झाकली असती परंतु मी कोणा ते बोलता किनी लई लोकांवर गुन्हा दाखल केला आपण कोणावर गुन्हा दाखल करू शकतो का नाही आपल्याकडे एव्हिडन्स असल्याशिवाय जर आपलं कुठला अधिकारी नाव घेत नाही तर आपण त्यांचं नाव घेणार नाही ना ना बरोबर माझ्याकडे एवढ्या खालच्या पातळीचे अधिकारी आहेत एवढे खालचे जेव्हा ताई जर बोलले ना ते मीडियामध्ये दाखव तुम्ही सुद्धा जनता सुद्धा त्यांना माफ करणार नाही हे जर दाखवत आहे ना एक महिला होमगार्ड ब्लॅकमेल करते एवढ्या अधिकार नाही फक्त ह्या दोघांना वाचवण्यासाठी ती न्यूज चालू आहे या दोघांना वाचवण्यासाठी ती न्यूज चालू आहे त्या न्यूजवाल्याला यांनी तीन लाख रुपये दिले की अशी न्यूज जनतेसमोर दाखवा आणि जर सत्तार का एका तर अधिकारी हे फसवलंय तर त्या अधिकारींचे नाव कोण देणार बरोबर की नाही पुरावा पाहिजे आणि कुठल्याही अधिकाराकडनं एक रुपये म्हणशाल कोणाकडे मी खोटी केस केली असेल तर मला पुरावा द्यायचा आणि यांनी एफ आय आरमध्ये मध्ये यांनी एफ आय मध्ये काय दिलं न्यायाधीश वकील आणि न्यायाधीशची टोळी आहे आता तुम्ही लक्षात देवा वकील आणि न्यायाधीश वेशाच्या याच्यामध्ये न्यायाधीश वकिलांची यांनी मला पुरावा द्यावा यांनी मला न्यायाधीशचा पण पुरावा देणार माझ्या वकिलांचा पण पुरावा देणार जनतेवरती मला भरोसा आहे जनता आम्हाला न्याय देईल आणि मी गृहमंत्रींना सांगते जर यांच्यावर नाही एफ आय आर दाखल केली आठ दिवसामध्ये माझं स्वतःचं आयुष्य मी संपवणार आज महाराष्ट्रामध्ये खूप मोठा प्रश्न महिलांची सुरक्षासाठी निर्माण झालेला आहे जरी रक्षक भक्षक झाले तो कुणाकडे महिला न्याय मागण्यासाठी जाणार त्याच्यासाठी आज हे महिलांनी गृहमंत्री महिला आयोग आणि सगळीकडे कम्प्लेंट दिली आहे आणि आज डीजी मॅडमच्या ऑर्डर असताना त्याच्यावरती एफ आय आर झालेली नाही आहे सहा महिनेपासून इकडे तिकडे फिरत आहे ही महिला माझ्याकडे आली मी पण स्वराज्य शक्ती सेना जे माझा पक्ष आहे त्याचे माध्यमातून मी निवेदन दिलेलं आहे कमिशनर साहेबांना ठाणे कमिशनर जे आहे त्यांना मी निवेदन दिलेलं आहे की तुम्ही आठ दिवसामध्ये याच्यावरती एफ आय आर करा डी जी मॅडमच्या ऑर्डर असताना तुम्ही कशाला एफ आय आर नाही केली मला लेखी द्या आणि आठ दिवसामध्ये जरी एफ आय आर नाही झाली तर मी स्वतः ही महिलांना घेऊन मी स्वतः कमिशनर ऑफिस समोर आनशनवर बसणार आहे आणि जसे की देवेंद्र फडणवीस साहेबांशी मी हा जोडून विनंती करते जसे तुम्ही बीडचे प्रकरणामध्ये तुम्ही एक दिवसामध्ये तुम्ही ऑर्डर काढली एसआयटी चोक्सीची असंच तुम्ही तुमच्याकडे चोवीस तास आहे तुम्ही चोवीस तासामध्ये एक गृहमंत्री म्हणून एक महिलाला न्याय द्या तिच्यावरती इतका मोठा न्याय ती पण पोलीसवाली आहे आणि होमगार्ड मतलब ते पुलिस वाले होते ना आधे तो ही महिलाला तुम्ही न्याय द्या आणि चोवीस तासच्या आतमध्ये हे दोघांना